नमस्कार मित्रांनो, गोठ्यामध्ये किंवा आता मार्केटमध्ये आता एक प्रॉब्लेम आहे की आपल्याला नेहमी दिसतो, तो म्हणजे काय की जे लावायला येणारं कालवड आहे, लागवडीयोग्य कालवड आहेत ना, ते हिटवर येत नाही. ते हा प्रॉब्लेम शेतकऱ्यांना येतो नेहमी. यावरती काय केलं पाहिजे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, चार ते पाच दिवसात तुमचं कालवड हिटवर येणार. फक्त तुम्ही दोन ते तीन गोष्टी ह्या फॉलो केल्या पाहिजेत, प्रोसेस केल्या पाहिजेत. कारण मित्रांनो काय की साध्या साध्या गोष्टी असतात की त्या शेतकऱ्याला माहीत नसतात आणि आपल्या शेतकऱ्याचं एकच म्हणणं असतं, पहिलारू कालवड आहे तर या गोष्टी कशासाठी त्याला द्यायच्यात, माझं खुराक चांगलं आहे, माझी वैरण चांगली, कालवडाची तब्येत चांगली, मग कालवडानं हिट दाखवलीच पाहिजे असं आजच्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. पण काय होतं की कालवड आपण ज्या टायमिंगला खरेदी करून आणतो किंवा घरचं तयार करतो ना, कालवड बरेच वर्ष जात्यात तरी कालवड हिटवरच येत नाही, हिटच दाखवत नाही. जरी आलं तरी एकदम थोडंसं हिटवर येतं आणि लगेच बंद होतं, म्हणजे हिट दाखवतच नाही. यामुळे शेतकरी वैतागतो मित्रांनो. यावरती काय केलं पाहिजे? साधी सिंपल आहे मित्रांनो, एक ते दोन गोष्टी फक्त फॉलो करा. पहिल्यांदा डिवर्मिंग करा. डिवर्मिंग म्हणजे काय? जंतनाशक. जंतनाशक हे करणं गरजेचंच आहे, कारण गाईच्या किंवा त्या कालवडाच्या पोटामध्ये जर जंत असेल तरी कालवड हिटवर येत नाही. तुमचं कालवड बाहेरून कितीही स्ट्रॉंग असू द्या, कितीही तब्येतीने दिसत असू द्या, ते काय तुमच्या खुराकामुळे तब्येतीने दिसतंय, तुम्ही चांगली प्रकारे खुराक ठेवताय त्यामुळे तब्येतीने दिसतंय, पण त्या कालवडाच्या पोटामध्ये जर जंत असतील तर कालवड तुमचं हिटवर येणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट, त्यासाठी जंतनाशक हे कालवडांचं करणं गरजेचं आहे. जंतनाशक करा मित्रांनो. दुसरी गोष्ट आहे की चांगल्या क्वालिटीची पावडर, ज्याला आपण मिनरल मिक्सचर म्हणतो, ती ठेवणं गरजेचं आहे. आता शेतकऱ्यांना असं वाटेल की पहिलारू कालवड आहे आणि पहिलारू कालवडाला मिनरल मिक्सचर पावडर का ठेवायची? मिनरल मिक्सचर पावडर समजून घ्या आधी, ते काय आहे मित्रांनो. ज्या वैरणीतून, ज्या खुराकातून घटक भेटत नाहीत कालवडाला, जे व्हिटॅमिन्स भेटत नाहीत, जे मिनरल्स भेटत नाहीत ना, ते मिनरल्स व्हिटॅमिन्स आपल्याला बाहेरून द्यायची गरज आहे कालवडांसाठी किंवा जनावरांसाठी. जोपर्यंत आपण ते घटक त्या कालवडाला किंवा त्या जनावराला देत नाही तोपर्यंत ते हिटवर येणार नाही. ह्या ह्या गोष्टी तुम्ही लक्षात असू द्या. तुम्ही जर म्हणला की नाही की माझं कालवड हिटवर आलंच पाहिजे, तुम्ही वर्ष सांभाळा, दोन वर्ष सांभाळा, ते कालवड हिटवर येणार नाही. सिंपल आहे मित्रांनो, तुम्हाला परवडत नाही पाच किलोचा, दहा किलोचा किंवा पंधरा किलोचा आणायचा, एक किलोचा आणा आणा वापरून बघा, चांगल्या कंपनीचा आणा, चार दिवसात तुमचं कालवड हिटवर येणार, गॅरंटी देऊन सांगतो. त्यासाठी पहिल्यांदा डिवर्मिंग करा, जंतनाशक करा आणि पावडर ठेवायला सुरुवात करा. सकाळचं एक साधारणतः कालवडांसाठी पन्नास ते शंभर ग्रॅमपर्यंत आणि संध्याकाळचं पन्नास ते शंभर ग्रॅमपर्यंत, म्हणजे त्याच्या वजनानुसार जर तुम्ही जर ठेवलं ना मित्रांनो, चार ते पाच दिवसात तुमचं कालवड हिट दाखवायला सुरुवात करल, गॅरंटी देऊन सांगतो, हिट दाखवायला सुरुवात करल. साधी सिंपल गोष्ट आहे.
माझं तर म्हणणं आहे मित्रांनो, तुम्ही पाच किलो ते दहा किलोची पावडरचा डबा आणायचा, कारण एक किलोमध्ये काहीच होत नाही. कारण एक किलोमध्ये काय होतं की तुमचं कालवड हिटवर येईल, चांगलं हिटवर येईल, तुम्ही ए आय सुद्धा करचाल. पण मित्रांनो काय होतं की पाच आणि दहा किलोचं काय करायचं, आपल्याला कंटिन्यू चालू करायची पावडर. त्याची कमतरता गाई वेल्यानंतर किंवा किंवा कालवड वेल्यानंतर हे त्याला जाणवलीच नाही पाहिजे त्या गाईला, त्या कालवडाला. त्यासाठी मित्रांनो तुम्ही कंटिन्यू याचा वापर केला पाहिजे. त्यासाठी पाच किलो किंवा दहा किलोचा आपण पॅकेज आणायचं मार्केटमधून आणि त्याचा वापर करायचा आहे. त्याचा वापर का करायचा, कारण गाई समजा ते कालवड जर गाभण राहिलं, कारण ते राहणारच मित्रांनो शंभर टक्के. तुम्ही जर ह्या गोष्टी जर केल्या तर ते जर कालवड गाभण राहिलं आणि तुम्ही जर कंटिन्यू मिनरल मिक्सचर पावडर जर ठेवली कालवडाला शेवटपर्यंत, गाई जोपर्यंत वेत नाही तोपर्यंत ते कधी आजारी पडणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याची कास सुधारणार, जे की आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला जर ते कालवड विक्री करायचं असेल तर सगळ्यात टेन्शनची गोष्ट कुठं कोणती असते की त्या कालवडाची जोपर्यंत कास होत नाही तोपर्यंत ते कालवड चांगल्या क्वालिटीला विक्री जात नाही, विकलं जात नाही. मग त्यासाठी काय होतं की त्याची कास चांगल्या प्रकारे सुधारते, तब्येत चांगल्या प्रकारे सुधारते मित्रांनो. कालवडाच्या चेहऱ्यावरती टवटवीतपणा आणि अंगावरती तेलकटपणा, जे की चमकतं, आपण म्हणतो ना चमक आहे, ह्या गोष्टी फक्त त्या मिनरल मिक्सचर पावडरीमुळेच येतात. त्यासाठी मित्रांनो कंटिन्यू आपल्याला ठेवायची आणि जर तुम्हाला जर घरी जर सांभाळायचं असेल तरीसुद्धा मित्रांनो ह्या गोष्टी कंटिन्यू चालू करायच्यात. काय होतं की चाळीस ते पंचेचाळीस दिवसात वेल्यानंतर लगेच हिटवर येतं. आपल्याला पाच आणि सहा महिने वाट बघायची गरज पडत नाही, लगेच हिटवर येतं. चाळीस ते पंचेचाळीस दिवसात आपलं कालवड लगेच हिटवर येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या टायमिंगला आपण जर ए आय केलं तर लगेच राहतं पण. यासाठी मित्रांनो हे मिनरल मिक्सचर पावडर गरजेचं आहे आजच्या कंडिशनना. काय नाही मित्रांनो, रोजची पन्नास ग्रॅम जरी सकाळची पन्नास आणि संध्याकाळची पन्नास ग्रॅम जरी कंटिन्यू गोट्यामध्ये जर त्या कालवडांसाठी वापरले ना मित्रांनो, तुमच्या कालवडांवरती चकाकी येणार, तेलकटपणा येणार आणि कालवड एकदम फ्रेश दिसणार, कालवड आजारी पडणार नाही, दुधाला चांगलं उतरणार. म्हणजे जेवढं पॉईंट सांगेल तेवढं पॉईंट कमीच आहेत मित्रांनो. त्यासाठी साधी सिंपल गोष्ट आहे, मिनरल मिक्सचर पावडर चालू करा, डिवर्मिंग करा, तुमचं कालवाड तुमची गाय हिटवर येणार म्हणजे येणारच मित्रांनो शंभर टक्के. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.